अब मैं अच्छी तरह जानता हूं, इन पर थोड़ा सा दबाव डालो, थोड़ा सा धक्का मारो, डर के भाग जाते हैं ये लोग। जैसे उधर से ट्रंप ने एक इशारा किया, फोन उठाया, कहा मोदी जी क्या कर रहे हो?
नमस्कार मित्रांनो, वास्तवावर बोलु काहीतरी या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती साबाजी केळुसकर. मित्रांनो, मी काल व्हिडिओ बनवू शकलो नाही, कारण असा प्रसंग समोर आला होता. त्या प्रसंगाबद्दल मी सनातनी वास्तवमध्ये त्याचा उल्लेख करेन. अघटित घटना घडली परत एकदा माझ्या आयुष्यात. माझा एक मित्र मला सोडून कायमचा गेलेला आहे या जगातून. त्याच्यावरती मी व्हिडिओ बनवणारच आहे, अकाली मृत्यू. असो मित्रांनो, आज जो विषय आहे तो विषय आहे भारतीय राजकारणावरती. आणि हे भारतामध्ये जे राजकारण घडते आहे, कशा प्रकारचं, कसं नकारात्मकता आहे, कसा नकारात्मक भाव आहे, हे समजून घेण्यासाठी आहे. मित्रांनो, नरेंदर सरेंडर, नरेंदर सरेंडर हे शब्द तुम्ही ऐकले असतील. आणि हे शब्द तुम्हाला कोणाच्या मुखातून ऐकायला मिळाले असतील तर माहिती आहे तुम्हाला, सर्वश्रुत आहे. ते कोण? तर महान व्यक्ती, महान घराण्याची व्यक्ती, खुद्द राहुल गांधी. आता मोहनदास करमचंद गांधी यांनी त्यांना ते नाव दिलं त्या घराण्याला, गांधी घराणं. नाव खोटं, त्यांची ओळख खोटी, त्यांची जी धर्म सांगितला जातो, जात सांगितली जाते, सर्व खोटं. म्हणजे अगदी त्यांच्या पूर्वजांपासून आज तगायत फक्त खोटं आणि फक्त खोटं हेच जगासमोर आलेलं आहे. यांची ओळखच खोटी आहे, यांच्या वास्तविकताच खोटी आहे, अशी व्यक्ती दुसऱ्याला खोटं ठरवते. नरेंदर सरेंडर.
आणि हे भाष्य कशावर करते तर जे काय पहलगामनंतर नरेंद्र मोदीजींनी जे पाकिस्तानाच्या विरोधात ॲक्शन घेतली, कोणती ॲक्शन आणि ते ॲक्शनला नाव काय दिलं होतं आठवत असेल तुम्हाला, काय विसरलात? सिंदूर ऑपरेशन, ऑपरेशन सिंदूर. त्या ऑपरेशनला जे नाव दिलं, त्या सिंदूर ऑपरेशनला नरेंद्र मोदीजींनी जी स्थगिती दिली, ते युद्ध रोखलं, त्याच्या मागे हात कोणाचा होता तर अमेरिकेचा, असं म्हणणं राहुल गांधींचं आहे, राहुल खानचं आहे की राहुल काय ते आहे त्याच्या आईचं नाव, आडनाव, म्हणजे आता ते आईच्या नावाने ओळखायचं, त्याच्या वडिलांच्या नावाने, आजोबांच्या नावाने ओळखायचं की त्याच्या वडिलांच्या नावाने ओळखायचं, तुम्ही ठरवा नक्की ओळख काय. ज्या व्यक्तीला स्वतःचीच ओळख नाही आहे तो भारतीय आहे की तो पाश्चिमात्य आहे, कारण त्यांनी ब्रिटिश नागरिकत्व घेतलेलं आहे, ब्रिटिश आहे तो, की तो इटलीचा नागरिक आहे, भारताचा नागरिक तो आहे की नाही ह्याच्यावरती आता हे केले जाते, प्रश्न उठवला जातो आहे. ती गोष्ट वास्तवात आहे की नाही, तो भारताचा नागरिक आहे का, भारताचा सिटीजन आहे का, ह्याच्यावरती प्रश्न उठवला जातो आहे. अशी ती व्यक्ती काय म्हणते आहे, नरेंद्र सरेंडर. म्हणजे किती खालच्या पातळीला गेलेले आहेत हे विरोधक म्हणून. अरे विरोधक तुम्ही राजकीयदृष्ट्या आहात, ह्या देशाचे विरोधक नाही आहात तुम्ही, ना नरेंद्र मोदीजींचे विरोधक आहात, राजकीयदृष्ट्या तुम्ही विरोधक आहात एकमेकांचे. पर्सनल वैयक्तिक नरेंद्र मोदीजींचे तुम्ही विरोधक नाही आहात, किंवा नरेंद्र मोदीजींचा राहुल खान किंवा राहुल गांधी हे वैयक्तिकदृष्ट्या विरोधक नाही आहेत, ते राजकीयदृष्ट्या एकमेकांचे एक दुसऱ्याचे विरोधक असतील. कारण ह्या देशामध्ये लोकतंत्र आहे आणि ह्या लोकतंत्राला आधार काय म्हणतात त्याला, या लोकतंत्राला एक दशा देण्यासाठी हे पक्ष निर्माण झालेले आहेत. मग ते काँग्रेस पक्ष असो, भारतीय जनता पार्टी असो किंवा शिवसेना असो, राष्ट्रवादी असो, समाजवादी असो, तृणमूल काँग्रेस असो, कुठलाही पक्ष, कुठलीही संघटना, ही लोकतंत्राला मजबूत करण्यासाठी आहे, लोकतंत्राला मजबूत करण्यासाठी. आणि ह्या लोकतंत्रामध्ये तुम्ही विरोधक राजकीयदृष्ट्या आहात, वैयक्तिकदृष्ट्या नाही आहे. त्या त्या पक्षाचे तुम्ही वैयक्तिक दुश्मन नाही आहात. मग असं असतानासुद्धा तुम्ही जर ही भाषा वापरता, नरेंद्र मोदीजी हे कुठल्या एका पक्षाचे पंतप्रधान नाही आहे. नरेंद्र मोदीजी हे ह्या राष्ट्राचे, ह्या देशाचे पंतप्रधान आहेत. ह्या देशात जेवढी जनता वास्तव्य करते, मग तो नेता असो की सामान्य जनता असो, सामान्य व्यक्ती असो, त्या प्रत्येक व्यक्तीची ते पंतप्रधान आहे. मग त्या पंतप्रधानाला तुम्ही जर विरोध करत असाल व्यक्तिशः, व्यक्तिदृष्ट्या, तर ते त्या देशाला घातक असते. हे आता समजण्यासारखे ते छोटे नाही आहेत ना, बालबुद्धी नाही आहेत. आपण म्हणतो राहुल गांधींना पप्पू म्हणून, एवढी त्यांची माझ्या मते तरी एवढी त्यांची नासमज नाही ना, एवढी तरी घुटण्यात त्यांची गेलेली नाही आहे. कुठेतरी बुद्धी आहे मनुष्य प्राणी म्हणून. जर आपण विचार केला हा ही व्यक्ती मनुष्य आहे तर त्याला कुठेतरी बुद्धी आहे. मग त्या बुद्धीचा वापर सद्विवेक रीते घेणं महत्त्वाचं आहे. त्या सद्विवेक बुद्धीने विचार करणं महत्त्वाचं आहे. मग ही सद्विवेक बुद्धी यांची लयास गेली आहे का? आता मित्रांनो, मी असं का म्हणतोय, जो काय निर्णय घेतला मोदी सरकारने, दुसरं सैनिकांनी, तो निर्णय त्यांनी तटीसुद्धा नेला. त्या निर्णयातून जे काय साध्य करायचं होतं पाकिस्तानाच्या विरोधात ते साध्यसुद्धा केलं. त्यानंतर जो घेतलेला निर्णय, त्या निर्णयातून आलेलं यश, ह्या सर्व गोष्टी जगालासुद्धा सांगण्यासाठी विरोधक असो किंवा शासनकर्ते असो, तर अनेक पक्षातील नेते मंडळी पुरं जगभर फिरून आलेत. ते डेलिगेशन फिरून आलं, त्यांनी आपली मतं सांगितली, आपल्या देशाबद्दल राष्ट्राभिमान सांगितलं, राष्ट्राची स्ट्रॅटेजी सांगितली, देशाची स्ट्रॅटेजी सांगितली, सर्व अगदी क्लिस्टर क्लिअर सांगून आले. भारताची बाजू मांडली पाकिस्तानाच्या विरोधात. त्याच्याबरोबर त्या डेलिगेशनमध्ये काँग्रेसचे सुद्धा प्रवक्ते होते, काँग्रेसचे सुद्धा नेते होते. मग आता ते जे नेते जाऊन जगभर आपली बाजू मांडतायत, विदेशात जाऊन आपली बाजू मांडतायत, ते तरी खरे आहेत किंवा राहुल गांधी खरे आहेत?
मग देशामध्ये राहून तुम्ही जर ही काय नरेटिव्ह सेट करताय, खोटेपणा सेट करताय, त्याच्यातून तुम्ही नक्की काय संदेश देऊ इच्छिता जगाला? मित्रांनो, फक्त पाकिस्तानवरतीच अटॅक केलेला नाही आहे, पाकिस्तानाला जेरबंद केलेलं नाही आहे. हे जे काय सिंदूर ऑपरेशन झालं, त्या ऑपरेशननंतर अमेरिका लगेच धावत पळत रात्री अपरात्री नरेंद्र मोदीजींना फोन करते, म्हणजे ते ट्रम्प तात्या. याबद्दल ट्रम्प तात्यांचं काय म्हणणं आहे किंवा त्यांच्या नेत्यांचं काय म्हणणं होतं, अमेरिकन त्या सरकारचं काय म्हणणं होतं की पाकिस्तान आणि भारत ते काय ते बघून घेईल, त्याच्यात आम्हाला काय इंटरेस्ट नाही आहे, आम्ही त्याच्यात नाक खुपसत नाही आहे. जोपर्यंत ते युद्ध सुरू होत नव्हतं आणि हे निर्णायक परिस्थिती येत नव्हती तोपर्यंत अमेरिकेचा निर्णय काय होता, तर भारत आणि पाकिस्तान काय ते बघून घेईल. पण असं अचानक काय घडलं की अमेरिकासुद्धा माझ्यात मध्यस्थी करायला बाहेर उतरली. पण अमेरिकेच्या लक्षात आलं, आपण जो छुपा खेळ चालू होता पाकिस्तानाच्या मार्फत, तो छुपा खेळ भारताने जाणलेला आहे. मित्रांनो लक्षात घ्या, छुपा खेळ भारताने जाणलेला आहे. आणि नूर खान त्या बेसवरती जो हल्ला केला, हवाई बेसवरती हल्ला केला, तो नूर खान बेस आहे ना, तो अमेरिकेच्या मालकीचा होता. अमेरिकेचं तिथे सैन्य तळ होतं. हे आता जगाला समजलेलं आहे. डायरेक्ट इनडायरेक्टली तिथे अमेरिकेचा हस्तक्षेप होता. आता भारताने जो हल्ला केला तो पाकिस्तानवरती हल्ला केला होता. आता अमेरिका बोलू शकत नाही की आमचं तिथे वर्चस्व होतं, आमचा तो बेस होता नूरखान बेस, आणि तुम्ही तिथे हल्ला केलात, असं जर अमेरिकेने जर जाहीर केलं तर अमेरिका जगाच्या पुढ्यात नागडी उघडी होईल. मित्रांनो लक्षात आलं का? जे काय चीनने पाकिस्तानमध्ये जे काय इन्व्हेस्टमेंट केली आहे त्या इन्व्हेस्टमेंटवरती सुद्धा हल्ला झालेला आहे, कळत न कळत. त्यामुळे एकतर एक बाजू अमेरिकेची आणि एक बाजू चीनची. फक्त हा जो हल्ला केला, जे काय नामोहरण करून ठेवलं आहे पाकिस्तानला, ते फक्त पाकिस्तान नव्हे तर ब्रिटिश, पश्चिमी देश, अमेरिका आणि एका बाजूला चीन. मित्रांनो लक्षात आलं का? नामोहरण कोणाला केलेलं आहे तर पश्चिमी देश, अमेरिका आणि चीन. आज उघडे नागडे कोण पडले आहेत तर अमेरिका आणि चीन.
फक्त हा सिंदूर ऑपरेशन, हे ऑपरेशन फक्त पाकिस्तानापुरतं नव्हतं. नरेंदर सरेंडर! मित्रांनो, किती कोत्या बुद्धीची व्यक्ती आहे ही राहुल गांधी, किती कोत्या बुद्धीचे हे संजय राऊत म्हणा, उद्धव ठाकरे म्हणा किंवा त्या ममता बॅनर्जी म्हणा, हे जे काही विरोधक आहे किती कोत्या बुद्धीची आहे हे समजून घेणं गरजेचं आहे. अरे परिस्थिती काय आहे, प्रसंग काय आहे, स्थिती काय आहे हे न समजण्या इतके हे बालबुद्धी नाही आहे. त्यांना सर्व कळते आहे, पण ते वळत नाही आहे, का स्वीकारायची तयारी नाही आहे. आणि त्यांना काय वाटते, जर हे असंच होत राहिलं, भारत दिवसेंदिवस जर प्रगती करत गेला तर आम्हाला कोणी विचारणार नाही, मग भारतीय जनता पार्टीचाच बोलबाला होईल. अरे ते भारतीय जनता पार्टीचा पक्ष महत्त्वाचा नाही आहे, देश महत्त्वाचा आहे. इथे नरेंद्र मोदीजी महत्त्वाचे नाही, देश महत्त्वाचा आहे. मग त्या दृष्टीने तुम्ही बघायला पाहिजे. विरोध कुठे करा, जिथे करायला पाहिजे, समाजासाठी, देशासाठी, रयतेसाठी तुम्ही विरोध करा, आपल्या स्वहितासाठी नव्हे, स्वमतलबासाठी नव्हे. ही गोष्ट समजून घेणं गरजेचं आहे प्रत्येक विरोधकांनी. नरेंदर सरेंडर! मित्रांनो, नक्की काय घडलेलं आहे, नरेंद्र मोदीजींनी नक्की काय घडवलं आहे याच्यावरती मी एक भाष्य करीन, विचार मांडेन, अगदी सविस्तर विषय मांडेन मी, पण थोडक्यात मी काही गोष्टी तुमच्यासमोर ठेवलेल्या आहेत. आज पाकिस्तानातील नेते, पाकिस्तानातील सैनिकी अधिकारी यापूर्वी जी काय धमकी द्यायचे, आम्ही अणुअस्त्र लेज, अणुवस्त्रांनी आम्ही सुसंपन्न असलेले देश आहोत, आम्ही अणुअस्त्र वापरू, जी काय धमकी द्यायचे, न्यूक्लिअर ॲटम बॉम्ब आमच्याकडे आहे, ते ॲटम बॉम्ब आम्ही वापरू, ते पूजेला ठेवलेले नाही आहे, ते भारताच्या विरोधात ठेवलेले आहे, ही जी भाषा वापरायचे ते आता वापरताना दिसत नाही आहे. का नाही दिसत आहे? तर रोज एक भूकंप येतो आहे, रोज भूकंपाचे धक्के बसत आहेत. का? तर त्याला ना उगल सकताय ना निगल सकताय. त्याचं तोंड, एंट्री, आतमध्ये जाण्याचा जो रस्ता होता तो सुद्धा आणि बाहेर पडण्याचा रस्ता होता, ते दोन्ही रस्ते बंद करून टाकलेले आहेत. ना उगल सकताय ना निगल सकताय. काय? अणुवस्त्र, शस्त्र सामुग्री, त्याचं तोंड बंद केलेलं आहे.
मित्रांनो, किती तासामध्ये युद्ध झालं, किती क्षणासाठी युद्ध झालं, किती क्षणासाठी ते अटॅक केला हे महत्त्वाचं नाही, रिझल्ट महत्त्वाचा आहे. त्या 4-5 तासात जो काय सैनिकांनी, भारतीय सैनिकांनी क्षेपणास्त्राच्या मार्फत किंवा हवाई हल्ल्याच्या मार्फत किंवा अन्य कुठल्या हल्ल्याच्या मार्फत जे काही यश प्राप्त केलं आहे ना, ते महत्त्वाचं आहे. त्या कमी वेळामध्ये जे काय पुऱ्या जगाला अलर्ट केलं आहे, जागं केलं आहे, नवीन स्ट्रॅटेजी त्यांच्यासमोर निर्माण केली आहे. आता ह्याच्यावरती चर्चा होते, ह्याच्यावरती अभ्यास केला जातो आहे. काय अभ्यास, कुठला अभ्यास, तर ऑपरेशन सिंदूर. मित्रांनो लक्षात घ्या, जागतिक लेवलला आता अभ्यास कशावर केला जातो आहे, त्या स्ट्रॅटेजीवरती अभ्यास केला जातो आहे, त्या रणनीतीवरती अभ्यास केला जातो आहे. भारताने नक्की काय रणनीती वापरली. नाहीतर बघा, युक्रेन आणि रशियाचा युद्ध गेले कित्येक वर्ष चालू आहे आणि दोघंही एकमेकाचं नुकसान करतायत, आर्थिकदृष्ट्या, मानसिकदृष्ट्या. पण भारताने काही क्षणातच, काही वेळेतच त्या रणनीतीने पाकिस्तानाचे तोंड बंद केलेली आहे. भले तिथे फील्ड मार्शल म्हणून त्या मुनीरला पदोक्रांती मिळाली आहे, एका पदावरून मोठ्या पदावर गेला आहे, ते सुद्धा हास्यास्पद ठरते आता, ते सुद्धा जगासमोर आलेलं आहे. पराजित झालेला देश आपल्या एका अधिकाऱ्याला, सैनिकी अधिकाऱ्याला फील्ड मार्शल म्हणून पदोन्नती देते, म्हणजे किती हास्यास्पद आहे. नरेंदर सरेंडर. मित्रांनो लक्षात आलं का? तुम्हाला काय वाटते, राहुल गांधीसारखी व्यक्ती पंतप्रधान होण्याच्या लायकीची आहे का? किंवा इतर जे विरोधक आहेत, अगदी उद्धव ठाकरे म्हणा, की ममता बॅनर्जी म्हणा, अखिलेश यादव म्हणा, ते केजरीवाल म्हणा, असा कोणता नेता आहे जो नेता पंतप्रधान बनण्याच्या लायकीचा आहे? भारताला तो संरक्षित करू शकतो आणि भारताच्या जनतेला, रयतेला जो सुखी समृद्धी बनवू शकतो, असा नेता कोणता आहे? चला आपण नरेंद्र मोदीजींना बाजूला ठेवूया, नरेंद्रला सरेंडर करूया. पण असा कोणता नेता आहे? असा कुठल्या नेत्याने आज तगायत जनतेचं, रयतेचं, समाजाचं भरीव काम केलेलं आहे असा एखादा नेता सांगा, आपण त्याला स्वीकारूया. नरेंदर सरेंडर! निर्णय तुमच्या हातात आहे. तुम्हाला काय वाटते? ही जी काय भाषा वापरली जाते, ही जी काय वक्तव्य केली जात आहेत, ही भाषा पाकिस्तानची आहे, ही भाषा अमेरिकेची आहे, ही भाषा चीनची आहे, ही भाषा परकीयांची आहे, विदेशी आक्रांतांची आहे. ही भाषा भारतीयाची नव्हे, भारतीयाची नसावी. तुम्हाला काय वाटते मित्रांनो? आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. वास्तवावर बोलु काहीतरी या माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडसे लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र, जय सनातन.